नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण नांदेड येथून भोपाळ, सीहोर, रतलाम, अजमेर या मार्गावर एक नवीन रेल्वे सुरू होत आहे, त्या गाडीबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. Kacheguda Bhagat Ki Kothi 17605, 17606 ही दररोज धावणारी एक नवीन एक्सप्रेस गाडी या मार्गावर सुरू होत आहे. ही गाडी दररोज धावणार आहे. ही गाडी Kacheguda, nizambad, नांदेड, purna, हिंगोली, वाशिम, अकोला, मलकापूर, खंडवा, इटारशी, नर्मदापुरम, राणी कमलापती, भोपाळ, सीहोर, मक्सी, उज्जैन, रतलाम, मंदसौर, नीमच, चित्रदुर्ग, भिलवाडा, अजमेर, भगत की कोठी अशा मार्गाने ही गाडी धावणार आहे. ही गाडी दररोज रात्री 11 वाजून 50 मिनिटाला काचीगुडा येथून सुटणार आहे. nizambad येथे पहाटे 3 वाजून 15 मिनिटाला पोहोचेल व 3 वाजून 17 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. नांदेड येथे ही गाडी दररोज सकाळी 6 वाजून 55 मिनिटाला येणार आहे आणि 7 वाजता ही गाडी पुढे रवाना होणार आहे. purna येथे ही गाडी 7 वाजून 45 मिनिटाला येईल व 8 वाजून 5 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. हिंगोली येथे ही गाडी सकाळी 9 वाजून 29 मिनिटाला येईल व 9 वाजून 30 मिनिटाला सुटेल. वाशिममध्ये ही गाडी सकाळी 10 वाजून 54 मिनिटाला येईल आणि 10 वाजून 55 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. अकोला येथे ही गाडी दुपारी 12 वाजून 50 मिनिटाला पोहोचेल व 12 वाजून 55 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. मलकापूर येथे ही गाडी दुपारी 2 वाजून 10 मिनिटाला पोहोचेल व 2 वाजून 12 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. खंडवा येथे ही गाडी सायंकाळी 6 वाजून 2 मिनिटाला पोहोचेल व 6 वाजून 5 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. इटारशी येथे ही गाडी रात्री 8 वाजून 55 मिनिटाला पोहोचेल व 9 वाजून 5 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. राणी कमलापती म्हणजे भोपाल येथे ही गाडी रात्री 12 वाजून 25 मिनिटाला पोहोचेल व 12 वाजून 30 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. सीहोर येथे ही गाडी रात्री 1 वाजून 41 मिनिटाला पोहोचेल व 1 वाजून 43 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. मक्षी येथे ही गाडी पहाटे 3 वाजून 22 मिनिटाला पोहोचेल व 3 वाजून 24 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. उज्जैन येथे ही गाडी पहाटे 4 वाजून 10 मिनिटाला पोहोचेल व 4 वाजून 15 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. रतलाम येथे ही गाडी सकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजून 5 मिनिटाला पोहोचेल व 7 वाजून 15 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. मंदसौर येथे ही गाडी सकाळी 8 वाजून 24 मिनिटाला पोहोचेल. अजमेर येथे ही गाडी दुपारी 2 वाजून 10 मिनिटाला पोहोचेल व 2 वाजून 45 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. भगत की कोठे इथे ही गाडी रात्री 8 वाजता पोहोचेल. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल असणार आहे. ही गाडी परत दररोज रात्री 10 वाजून 30 मिनिटाला भगत की कोठे येथून सुटणार आहे आणि अजमेर येथे पहाटे 3 वाजून 15 मिनिटाला पोहोचणार आहे व 3 वाजून 40 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. रतलाम येथे ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजून 40 मिनिटाला पोहोचणार आहे आणि 10 वाजून 50 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. उज्जैन येथे ही गाडी दररोज दुपारी 1 वाजता पोहोचणार आहे आणि 1 वाजून 5 मिनिटाला ही गाडी पुढे सुटणार आहे. सीहोर येथे ही गाडी दुपारी 3 वाजून 19 मिनिटाला पोहोचणार आहे आणि 3 वाजून 20 मिनिटाला ही गाडी नांदेडकडे रवाना होणार आहे.
राणी कमलापती म्हणजे भोपाळ येथे ही गाडी सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटाला पोहोचणार आहे आणि 5 वाजून 15 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. इटारशी येथे ही गाडी सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटाला पोहोचेल व 7 वाजून 50 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. इटारशी येथे खंडवा येथे ही गाडी रात्री 10 वाजून 42 मिनिटाला पोहोचेल व 10 वाजून 45 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. Akola येथे ही गाडी दुसऱ्या दिवशी रात्री 2 वाजून 45 मिनिटाला पोहोचेल व 2 वाजून 50 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. वाशिम येथे ही गाडी पहाटे 3 वाजून 54 मिनिटाला पोहोचेल व 3 वाजून 55 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. हिंगोली येथे ही गाडी पहाटे 4 वाजून 54 मिनिटाला पोहोचेल व 4 वाजून 55 मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. purna येथे ही गाडी सकाळी 6 वाजून 40 मिनिटाला पोहोचेल व 7 वाजता ही गाडी नांदेडकडे रवाना होईल. नांदेड येथे ही गाडी सकाळी 7 वाजून 45 मिनिटाला पोहोचेल व 7 वाजून 50 मिनिटाला ही गाडी काचीगुडाकडे रवाना होईल. nizambad येथे ही गाडी 11 वाजून 25 मिनिटाला पोहोचेल व 11 वाजून 27 मिनिटाला पुढे रवाना होईल. काचीगुडा येथे दुपारी 3 वाजून 40 मिनिटाला ही गाडी पोहोचणार आहे. अशा प्रकारे या गाडीचा अप आणि डाऊनचा टाईम टेबल असणार आहे. ही गाडी दररोज धावत असल्यामुळे या गाडीमुळे आता Kacheguda, nizambad, नांदेड, पूर्णा, हिंगोली, वाशिम, Akola या मार्गावरील लोकांना आता भोपाळ, इटारशी, सीहोर, उज्जैन, रतलाम, अजमेर, भगत की कोठी या मार्गावर प्रवास करणं अगदी सोपं होणार आहे. आणि महाराष्ट्रातील लोकांना मेन म्हणजे सिहोरला, उज्जैनला जाणं अगदी सोपं होणार आहे. आणि कमी पैशामध्ये, कमी वेळामध्ये आपल्याला आता सीहोर, उज्जैन, रतलाम, अजमेर अशा प्रकारच्या अनेक शहरांना जोडणं आता सुलभ झालेलं आहे. नांदेड येथून दररोज उज्जैनला, सिहोरला, भोपाळला रेल्वे राहावी ही खूप दिवसांची मागणी आता पूर्ण झालेली आहे. नांदेड येथून उज्जैनला जाण्यासाठी गाडी आहे, पण ती आठवड्यातील 2 दिवस धावते, त्यामुळे प्रवाशांना त्यामध्ये रिझर्वेशन मिळत नाही. आता या गाडीमुळे खूप प्रवाशांना रिझर्वेशन मिळून महाराष्ट्रातील लोकांना आता सिहोरला, उज्जैनला, रतलाम, अजमेर अशा अनेक शहरांना जोडण्याचं एक महत्त्वपूर्ण साधन या गाडीमुळे आता निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रातून मध्य प्रदेशामध्ये, राजस्थानमध्ये, तेलंगणामध्ये खूप प्रवासी प्रवास करतात. त्यामुळे आता या गाडीमुळे तेलंगणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान अशा 4 जिल्ह्यांना, 4 राज्यांना जोडण्याचं हे एक महत्त्वपूर्ण काम ही गाडी करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकांनी या गाडीचा जरूर लाभ घ्यावा आणि ही गाडी आता रेग्युलर चालणार आहे. त्यामुळे आता आपल्या नांदेड भागातील लोक असतील, परभणी भागातील लोक असतील, Akola, वाशिम, हिंगोली या भागातील लोक असतील, या सर्वांना या गाडीमुळे खूप फायदा होणार आहे. आणि त्यामुळे आता नागेश्वर ज्योतिर्लिंग जे औंढा नागनाथ या नावाने आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, ते ज्योतिर्लिंग यामुळे आता कनेक्ट होणार आहे.
नागेश्वराचं दर्शन घेऊन आपण उज्जैनला जाऊ शकता. त्यामुळे 2 ज्योतिर्लिंगाचं आपल्याला दर्शन होणार आहे आणि परळीही आपल्याला तिथून जवळच पडते. त्यामुळे 3 ज्योतिर्लिंगांचं दर्शन करून आपण पुढे जाऊ शकतो. अशा प्रकारे धार्मिक क्षेत्रांना कनेक्ट करण्याचंही काम या गाडीमुळे होणार आहे. या गाडीला एकूण 22 कोच असणार आहेत. यामध्ये 4 general, 7 sleeper, 7 third AC, 2 second AC, 1 SLR, 1 EOG अशा प्रकारे ही 22 डब्यांची गाडी असणार आहे. त्यामुळे या गाडीमध्ये रिझर्वेशन मिळणं अगदी शक्य होणार आहे. आणि या गाडीला एकूण 4 रॅक वापरण्यात येणार आहेत. ही गाडी खूप अंतर कापत जाते, त्यामुळे या गाडीला 4 रॅक लागणार आहेत. अशा प्रकारे या गाडीची आपण पूर्ण माहिती घेतलेली आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही रेल्वेविषयी माहिती हवी असेल तर आपण कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर फॉलो करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.